बंधूंनो आणि भगिनीनो, लहान पिल्लाला औषध पाजण्याची एकच काळजी घ्या. बरेच माझे बंधू आणि भगिनी जे शेळी पालक आहेत का नाही, पिल्लांना औषध पाजण्यासाठी बऱ्याच चुका करतात. तर त्या कुठल्या चुका करतात बंधूंनो? कुठलंही औषध असू द्या, लहान पिल्लाला औषध पाजत असताना ह्याचा वापर अजिबात करू नका. हे असणारं इंजेक्शनचं सिरीज ह्याचा वापर अजिबात करू नका, कारण ह्यानं एखाद्या वेळेस ते औषध त्या पिल्लाच्या तोंडात न जाता श्वासनलिकेत जातं बंधूंनो. त्याकरिता काय करा, पंधरा दिवसापर्यंतच्या आतील पिल्लाला अशा प्रकारच्या ड्रॉपचा उपयोग करा. हे ड्रॉप अजिबात त्याच्या श्वासनलिकेमध्ये ते औषध जाऊ देत नाही. त्याच्यानंतर जर दूध असेल, काही असेल तर काही बंधू पिचकारीचा उपयोग करतात बंधूंनो. त्याकरिता ह्या असणाऱ्या निप्पलचा उपयोग करा. हे निप्पल अजिबात त्याच्या श्वासनलिकेमध्ये कुठलंच दूध, कुठलंच औषध अजिबात जाऊ देत नाही बंधू.